आजचा विषय आहे समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ आणि त्रिकोणाचे क्षेत्रफळ हेरॉनचे सूत्र वापरून. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बघणार आहोत. ते उदाहरण घेऊनच बघूया आपण. एका समलंब चौकोनाच्या सम्मुख भुजांची एक जोडी परस्परांना समांतर आहे. त्या भुजांमधील अंतर 6 सेमी आहे व समांतर बाजूंची लांबी 7 सेमी व 8 सेमी आहे, तर चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. तर सगळ्यात पहिल्यांदा सांगायचं म्हणजे समलंब चौकोनाचं आपल्याकडे क्षेत्रफळाचं सूत्र असलं पाहिजे. तर ते सूत्र आहे समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले उंची. आता परत आपण उदाहरणाकडे वळणार आहोत. उदाहरणामध्ये आपल्याला काय काय दिलं आहे ते बघणार आहोत. तर काय काय दिलं आपल्याला, तीन तरी आपल्याकडे काय पाहिजे, आपल्याला किमती हव्यात. तर काय काय आहे, 6 सेमी आहे, 7 सेमी आहे आणि 8 सेमी आहे. तर त्यापैकी हे जे 6 सेमी आहे त्याच्या मागे काय म्हटलंय की भुजांमधील अंतर 6 सेमी आहे, म्हणजेच काय तर समांतर भुजांमधील अंतर म्हणजेच समलंब चौकोनाची उंची, म्हणजे हे 6 सेमी आपली उंची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दोन काय आहेत अजून, 8 सेमी आणि 7 सेमी, त्या काय आहेत समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज. आता आपण सर्व त्या किमती तिन्ही सूत्रामध्ये घालणार आहोत. 1/2 गुणिले 7 अधिक 8 गुणिले 6 उंची टाकली. आता 1/2 गुणिले 7 आणि 8 15 गुणिले 6, बे एके बे, बेत्रिक 6, उरलेल्या किमती लिहून घेतल्या. 15 गुणिले 3, 15 त्रिक 45, चौ सेमी क्षेत्रफळ आहे म्हणून चौ लिहिलं आणि आपलं एकक कशामध्ये लिहिले, बाजूची लांबी सेमीमध्ये, म्हणून आपण सेमी लिहिली. अशा प्रकारे समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ आपण उदाहरणाने बघितलं आहे. आता आपण त्रिकोणाचे क्षेत्रफळ बघू. त्रिकोणाचे क्षेत्रफळ तर आपल्याला माहिती आहे की त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर काय असतं, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची असतं. पण आता हे सूत्र वेगळं आहे. या सूत्राला आपण हेरॉनचे सूत्र म्हणतो. तर ते सूत्र कसं आहे, तर त्रिकोणाच्या तीन बाजूंची लांबी दिली असता त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढणे. तर समजा त्रिकोण आहे ABC आणि तर त्याच्या बाजूंची लांबी घेतली A, B आणि C. तर सगळ्यात पहिल्यांदा काढायची त्याची अर्धपरिमिती. त्रिकोणाची अर्धपरिमिती बरोबर S बरोबर 1/2 कंसामध्ये A अधिक B अधिक C. ABC काय आहेत तर त्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंची लांबी दिलेली आहे, अनुक्रमे लांबी दिलेली आहे. आता हा जो S आहे तो आपल्याला कशासाठी लागणार आहे, त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या सूत्रासाठी. तर वर्गमुळाच्या चिन्हामध्ये काय आपण लिहिणार, S, नंतर पहिल्या कंसामध्ये S वजा A, दुसऱ्या कंसामध्ये S वजा B आणि तिसऱ्या कंसामध्ये S वजा C. तर ह्या सूत्राला हेरॉनचे सूत्र असे म्हटले जाते. आणि हे केव्हा वापरले जाते, जेव्हा तिन्ही बाजूंची लांबी दिली असेल तेव्हा आपण या पद्धतीने त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढणार. आता उदाहरण घेऊन बघू.
एका त्रिकोणाच्या बाजू 17 सेमी, 25 सेमी आणि 26 सेमी आहेत, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. तर सगळ्यात पहिल्यांदा अर्धपरिमिती काढायची, तर ती एसने दाखवायची, बरोबर काढणार 1/2 गुणिले पहिली बाजू, पहिली बाजू, दुसरी बाजू आणि तिसरी बाजू. पहिली बाजू किती आहे? 17, दुसरी बाजू 25 आणि तिसरी बाजू 26. आता 1/2 गुणिले तिन्ही बाजूंची काय करणार, बेरीज करायची. किती झाली? 68. भाग घालायचा 2 आणि 68ला, बे की बे, बेत्रिक 6 आणि बेचोक 8, किती उरले? 34. आता ही आपली अर्धपरिमिती आली. आता हे एसचा आपल्याला यूज कुठे करायचा आहे? त्रिकोणाच्या क्षेत्रफळामध्ये. आपण सूत्र लिहून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये सूत्रामध्ये किमती घातल्या. एस आलेला आहे 34 आणि आपल्या तीन बाजू किती आहे? 17, 25 आणि 26. मग 34 वजा 17, 34 वजा 25 आणि 34 वजा 26. आता हे सोडवून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्याचे कंस आहेत वजाबाकी, ते आपण सोडून घेऊया. वर्गमूळ चिन्हामध्ये हे 34 तसेच आले खाली, गुणिले 34 मधून 17 गेले 17, 34 मधून 25 गेले गुणिले 9 आणि 34 मधून 26 गेले 8 उरले, मग गुणिले 8. आता यांचे अवयव पाडून घेऊ. 34चे काय लिहिलं आपण? 17 गुणिले 2, 17 तसेच लिहिले, पुढे 9चे लिहिले 3 त्रिक 9 आणि 8चे काय लिहिले? 2 गुणिले 2 गुणिले 2. आता आपण काय करू शकतो बघायचं, 17 17 2 वेळा आहे, मग आपण इथे 17चा वर्ग लिहिला, तर 2 किती वेळा आहे? 4 वेळा आहे, तर आपण 2 वेळा लिहू त्याला. 2चा वर्ग 2 आणि 2चा वर्ग 2 आणि 3 2 वेळा म्हणून 3चा वर्ग असं लिहिलं. आता हे जे वर्ग म्हणून लिहिले ते वर्ग आणि हे वर्गमूळ चिन्ह दोघं एकमेकांसोबत काय होणार? कॅन्सल होणार, निघून जाणार. म्हणजे राहणार काय? 17 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3. त्या सगळ्यांचा गुणाकार करायचा, किती आले? 204 चौ सेमी. अशा प्रकारे हेरॉनचे सूत्र वापरून आपण त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढले. ठीक आहे.